नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत मटकीची उसळ. तर शक्यतो आपल्या जेवणाच्या ताटामध्ये उसळींचे प्रकार भरपूर असे आहेत. आपण बऱ्याच प्रकारच्या उसळी बनवतो, तर त्यातलीच ही उसळ म्हणजे मटकीची उसळ. अगदी पौष्टिक तर आहेतच, शिवाय चवीला अगदी भन्नाट लागते. आणि ही मटकीची उसळ आपण कशी बनवायची यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे मी मस्त मटकी रात्री भिजत घातली, सकाळी उपसून ती कपड्यामध्ये बांधून घेतली घट्ट आणि नंतर दिवसभरामध्ये त्याला छान असे मोड आलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही मटकीची उसळ बनवत आहे. तर आता आपण काय करायचं आहे, वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणासाठी इथे मी तवा छान तापवून घेतला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि तेलावर आपण कांदा मस्त असा गुलाबी रंगाला येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे मस्त असा गुलाबी रंगावर येईपर्यंत. आता हे बघा, कांदा अगदी पटकन परतला जातो. इथे आपण बिडाच्या तव्याचा वापर केला आहे, त्यामुळे हा तवा तुम्हाला काळा दिसत असेल, पण अगदी मस्त ह्यामध्ये वाटण भाजलं जातं. तर कांदा छान अगदी गोल्डन रंगावर आलेला आहे आणि त्यामध्ये मी इथे पाववाटी सुकं खोबरं, किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर कांदा खोबरं भाजून झालं का त्यामध्ये लगेचच आपल्याला इथे एक इंच आलं आणि एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे लसणाच्या पाकळ्या आणि आलंसुद्धा यामध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे मी एक इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं हे सगळं असं एकत्रित भाजून घेणार आहे. थोडंसं भाजून घेतलं ना का त्याची चव खूप छान येते आलं लसणाची सुद्धा. त्यामुळे आपण इथे सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घेणार आहोत. सोबतच आपण मूठभर कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे की मु-, कोथिंबीरीने आपल्या कुठल्याही भाजीची चव ही अगदी दुपटीने वाढते आणि प्रत्येक गृहिणीला कोथिंबीर खूप आवडते. तसंच मला सुद्धा कोथिंबीरीची चव खूप आवडते, त्यामुळे मी इथे मूठभर कोथिंबीर घालून ती सुद्धा चांगली परतवून घेणार आहे. आणि आता हे सगळं साहित्य मी काढून घेते. आपलं वाटण चांगलं भाजून झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये थंड करून मिक्सरमध्ये घालून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टॅमॅटो कापून घातलेला आहे आणि हे वाटण मी चांगलं बारीक करून घेते. तर वाटण बारीक झालंय आणि इथे आपण एक कढई ठेवले. कढईमध्ये दोन चमचे जे आपली तेलाच्या भांड्यातली पळी असते ती दोन पळी तेल मी इथं तापवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली का लगेचच आपण त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी इथं ठेचलेल्या घातल्यात. कढीपत्त्याची पानं घातली आहेत. नंतर आपण इथे पाव चमचा हिंग घालणार आहोत. हिंगाची फोडणी दिली ना का मस्त अशी भाजीला टेस्ट येते. प्रत्येक नंतर आता आपण इथे एक मीडियम आकाराचा कांदा चांगला बारीक चिरून घेतलाय आणि तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे. कांदा मस्त आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत मस्त परतवून घ्यायचा आहे आणि या परतलेल्या कांद्यामध्येच आपल्याला मसाले घालायचे आहेत, म्हणजे आपल्या भाजीला मस्त अशी तरी येईल. आणि मग ती ती उसळ आहे ती तुम्ही अगदी भाकरीसोबत, भातासोबत किंवा अगदी ब्रेड, पाव कशाबरोबर सुद्धा ही उसळ खाऊ शकता. आता आपला कांदा चांगला परतवून झालाय, त्यामध्ये आपण घालायचे आहेत मसाले. तर लगेचच आपण इथे जो आपला घरगुती मसाला आहे तिखट, ते तिखट घातलेला आहे एक मोठा चमचा. नंतर आता आपण इथे घालत आहोत हळद एक छोटा चमचा, जो आपल्या मसाल्याच्या भांड्यामधला जो चमचा असतो तो चमचा, एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धणे पावडर घातलेली आहे, एक चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि एक चमचा आपण इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर कांदा लसूण मसाला नक्की जरूर घाला, खूप छान अशी टेस्ट आपल्या या उसळीला येते. आता आपण जे वाटण वाटून ठेवलेलं त्यातलं ते वाटण आपण इथं घातलंय आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत हे वाटण अगदी एखाद एक ते दीड मिनटं तरी चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण छान परतून झालंय, तेल सुटलंय मस्त वाटणाला. आता आपण त्यामध्ये जी matki घेतलेली आहे ती पूर्ण उपसून घेऊया पाण्यातनं आणि ती matki इथे घालून घ्यायची आहे. matki आपल्याला वाटणासोबत थोडीशी परतवून घ्यायची म्हणजे त्याची चव आहे ना ती दुपटीने वाढते. आपण अगदी कांद्यामध्ये जरी परतवून घेऊन थोडीशी matki शिजवून जरी घेतली ना तरी पण चालते, पण मी इथे matki शिजवून न घेताच आपण डायरेक्ट ही मट म जी matkichi usal आहे ती बनवत आहोत. पण अगदी तुम्ही कुकरच्या कुकरमध्ये सुद्धा ही matki बनवू शकता. आता एखाद मिनटं आपण ही matki चांगली परतवून घ्यायची आणि आता आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. पण आधी मी मिनटभर ही चांगली matki परतवून घेते आणि त्यानंतर मी मस्त गरम पाणी ह्यामध्ये घालणार आहे. म्हणजे गरम पाणी जर घातलं ना तर matki लवकर तर शिजतेच, शिवाय त्याला छान अशी तरीसुद्धा येते. तर आता आपली matki एक मिनटभर चांगली परतवून झाली आहे. आता आपण त्यामध्ये घालत आहोत गरम पाणी. हे बघा, मी बाजूला गरम पाणी करतच ठेवलं होतं. ते गरम पाणी जवळजवळ इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे.
आणि तुम्हाला हवं तितकी पातळ किंवा घट्ट अशी ही भाजी तुम्ही बनवू शकता. आता ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीसोबत कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी चपाती वगैरे नसेल किंवा भाकरी नसेल तर तुम्ही ब्रेड पावासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. फरसाण टाकलं तर झाली मिसळ. अगदी मस्त आणि टेस्टी अशी ही मटकीची उसळ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडली सुद्धा असेल. तर आता आपण झाकण ठेवून ही मटकीची उसळ चांगली शिजवून घेऊया. तर एक दहा मिनिटांमध्ये आपली ही मटकीची उज उसळ शिजते. तर दहा मिनिटं झाली आहे. आता मी बघते की आपली मटकीची उसळ शिजली आहे का ते. तर आपली मटकीची उसळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया, पण त्याआधी थोडीशी कोथिंबीर ही टाकायलाच हवी की नाही, म्हणजे मटकीला मस्त अशी चव तर येईलच आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. तर आता एका बाउलमध्ये मी ही मटकीची उसळ काढून घेते खाण्यासाठी. हे बघा किती मस्त आणि छानच झालेली आहे उसळ. मस्त पाऊस पडतोय आणि गरमागरम ही मटकीची उसळ आणि ज्वारीची भाकरी, काय मस्त कॉम्बिनेशन आहे, हो की नाही? तर तुम्ही सुद्धा आता ही मटकीची उसळ बनवा आणि त्यासोबत बनवा मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकऱ्या. चला तर मग आता तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चला सगळ्यांनी पटापटा सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.